नमस्कार मंडळी, श्रावण महिना आला की अनेक घरांमध्ये एक वाक्य हमखास ऐकू येतं, अरे श्रावण आहे, चिकन नको रे. काहींना हे वाक्य पुरतं धार्मिक वाटतं, काहींना जुनाट समज, तर काहींना फक्त एक परंपरा. पण खरं सांगायचं झालं तर श्रावण महिन्यात मांसाहार न खाण्यामागे केवळ धार्मिक नव्हे, तर वैज्ञानिक, आरोग्य दृष्टिकोन, सामाजिक आणि पर्यावरणीय कारणं आहेत. या व्हिडिओमध्ये आपण याच मुद्द्यांचा सखोल अभ्यास करणार आहोत, असा अभ्यास जो तुम्हाला माहिती देईल, विचार करायला लावेल आणि कदाचित तुमचा दृष्टिकोनही बदलेल. धार्मिक कारणं. श्रावण महिना पवित्रतेचा प्रतीक. श्रावण महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. भगवान शंकराचा हा आवडता महिना. संपूर्ण महिन्यात भक्त उपवास करतात, अभिषेक करतात, व्रते पाळतात. या महिन्यात शरीर व मन निर्मळ ठेवण्याचा संकल्प घेतला जातो. तामसिक अन्न म्हणजेच मांसाहार याला अशुद्ध मानलं जातं, त्यामुळे तो टाळण्याचा नियम पाळला जातो. धार्मिक विधी आणि मांसाहार. श्रावणात अनेक सण येतात. नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला, कृष्ण जन्माष्टमी या सणांना सात्विकतेची गरज असते. मांसाहार केल्याने शरीरात वास, उष्णता आणि अशुद्धता निर्माण होते असं मानलं जातं. म्हणूनच धार्मिक कार्यात सहभागी होणाऱ्या व्यक्तींना मांसाहार टाळण्यास सांगितलं जातं. अहिंसेचा मार्ग. हिंदू धर्मात अहिंसेला सर्वोच्च स्थान आहे. श्रावण महिना म्हणजे आत्मशुद्धीचा, तपस्येचा आणि संयमाचा कालावधी. या काळात प्राणीहत्या निषिद्ध मानली जाते. त्यामुळे चिकन, मटण, मासे अशा कोणत्याही प्रकारच्या मांसाहारापासून दूर राहिलं जातं. वैज्ञानिक आणि आरोग्यविषयक कारणं. पावसाळ्याचं हवामान आणि पचनशक्ती. श्रावण महिना बहुतेक वेळा पावसाळ्याच्या मध्यात येतो. यावेळी हवामानात दमटपणा वाढतो, शरीराची पचनशक्ती मंदावते. मांसाहार पचायला जड असतो, त्यामुळे चिकन, मटण खाल्ल्यास अपचन, ॲसिडिटी, जुलाब, उलट्या अशा समस्या उद्भवू शकतात. बॅक्टेरिया आणि संसर्ग. पावसाळ्यात हवामानामुळे सूक्ष्मजंतूंचं प्रमाण वाढतं. चिकन, मटण यामध्ये योग्य तापमान न मिळाल्यास बॅक्टेरिया तयार होतात. त्यामुळे फूड पॉयझनिंग, टायफॉइड, डायरिया अशा संसर्गजन्य आजारांचा धोका वाढतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सात्विक आहार. या काळात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती टिकवणं महत्त्वाचं असतं. हलका, पचायला सोपा आणि सात्विक आहार घेतल्यास शरीर मजबूत राहतं. म्हणूनच उपवास, फलाहार, मूग, भात, ताक, फरसाण असे पदार्थ प्राधान्याने खाल्ले जातात. पारंपरिक आणि सामाजिक दृष्टिकोन. परंपरेचा सन्मान. शतकानुशतकं चालत आलेल्या अनेक परंपरा केवळ अंधश्रद्धा नव्हेत, तर त्यामागे काही अनुभवजन्य कारणं असतात. आपल्या पूर्वजांनी अनुभवातून शिकून हे नियम आखले. त्यामागे लोकांचं आरोग्य, सामाजिक सलोखा आणि धर्माचं पालन यांचा विचार होता. कुटुंब आणि समाजातील ऐक्य. श्रावणात अनेक ठिकाणी सामूहिक व्रते, पूजा, धार्मिक सभा घेतल्या जातात. सगळे मिळून सात्विक आहार घेतात. त्यातून एक सामाजिक ऐक्य तयार होतं. मांसाहार टाळल्यामुळे कोणालाच अपमानित वाटत नाही आणि सर्वजण एकाच पंक्तीत बसून जेवू शकतात.
आत्मसंयम आणि शिस्त. श्रावण महिना म्हणजे व्रतांचा महिना. संयम आणि शिस्त याला महत्त्व असतं. चिकन किंवा मांसाहार टाळणं म्हणजे एक प्रकारे आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवणं. या संयमाचं प्रशिक्षण आपल्याला आयुष्यात इतर ठिकाणीही उपयोगी पडतं. पर्यावरणीय परिणाम. मांसोत्पादनामुळे पर्यावरण हानी. मांसाहारासाठी पाळीव प्राणी मोठ्या प्रमाणात वाढवले जातात. त्यांना खाद्य, पाणी, औषधं यासाठी नैसर्गिक संसाधनांचा मोठा वापर होतो. यामुळे पर्यावरणावर ताण येतो. विशेषतः चिकन फार मोठ्या प्रमाणात खाल्लं जात असल्यामुळे त्याची उत्पादन प्रक्रिया प्रदूषणकारक असते. जलप्रदूषण आणि जैवविविधतेचा ऱ्हास. पशुपालन केंद्रांमधून सांडपाणी, विषारी कचरा नद्या, तलावांमध्ये सोडला जातो. यामुळे पाण्याचं प्रदूषण होतं आणि मासे, जलजीव मरतात. श्रावण हा निसर्गपूजेचा महिना मानला जातो. त्यामुळे पर्यावरण रक्षणाचं भान ठेवून मांसाहार टाळणं हेही एक योगदान ठरतं. आधुनिक काळातही याचे फायदे. डिटॉक्सिफिकेशन, शरीरशुद्धी. आजकाल सगळेच fast food, junk food, oil, मसालेदार अन्न यामुळे त्रस्त आहेत. अशावेळी श्रावण महिन्यात मांसाहार टाळणं म्हणजे शरीराला थोडा विश्रांती देणं. यामुळे यकृत, पचनसंस्था आणि रक्त शुद्ध राहण्यास मदत होते. मानसिक स्थैर्य आणि फोकस. मांसाहार टाळल्यास मानसिक स्थैर्य वाढतं असे अनेक योगी आणि संत सांगतात. श्रावणात ध्यान, जप, व्रत यासाठी मानसिक ऊर्जा लागते. हलका आहार याला पूरक ठरतो. खर्च वाचवणं. चिकन, मटण हे दररोज खाणं महागडंही ठरतं. श्रावणात सात्विक, घरगुती पदार्थांवर भर दिल्यास घरगुती बजेटवरही चांगला परिणाम होतो. मंडळी, श्रावण महिन्यात मांसाहार, विशेषतः चिकन का टाळावं हे आपण अनेक पैलूंमधून पाहिलं. हे केवळ एक धार्मिक बंधन नाही, तर आरोग्य, विज्ञान, समाज, परंपरा आणि पर्यावरण यांचं एक सुंदर मिश्रण आहे. या महिन्याचा योग्य उपयोग करून आपण स्वतःचं आरोग्य सुधारू शकतो, मानसिक शांतता मिळवू शकतो आणि निसर्गाशी सुसंवाद साधू शकतो. तुमचं यावर काय मत आहे? तुम्ही श्रावणात मांसाहार टाळता का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवशंकर.